नमस्कार, शारदास किचनमध्ये आपले स्वागत आहे. येणाऱ्या होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. होळी म्हटलं की पुरणपोळी तर झालीच पाहिजे आणि बऱ्याच जणांची पुरणपोळी फुटलीच जाते किंवा पुरण व्यवस्थित होत नाही. त्यासाठी आज आपण सोप्या पद्धतीने पुरणपोळी कशी करायची हे बघणार आहोत. पुरण यंत्रामध्ये पुरण बारीक न करता सोप्या पद्धतीने कसं करायचं आणि दोन दिवस मऊ राहील इतकी लुसलुशीत अशी पुरणपोळी कशी करायची, भरपूर सारण भरलेली, हे बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
मी पुरण करण्यासाठी एक वाटी हरभरा डाळ घेतली आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर पाव किलो डाळ आहे. आता आपण डाळ स्वच्छ धुवून घेऊया. दोन तीन पाण्याने व्यवस्थित डाळ धुवून घ्यायची. बघू शकता अशा प्रकारे दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची. बघा, डाळ स्वच्छ धुवून झाली आहे. आता आपण डाळ शिजवायला कुकरमध्ये टाकूया. त्यामध्ये एक चमचा तूप पण टाकून घेऊया. थोडीशी हळद टाकायची, त्यामुळे पुरणाला छान असा रंग येतो. आणि ग्लासभर पाणी टाकलं आहे मी. बघा, मला एक ग्लास कमी वाटलं म्हणून अजून एक ग्लास टाकला आहे. आपल्याला कटाच्या आमटीसाठी अडवणी काढायची आहे म्हणून जास्त पाणी टाकायचं नाही, काढायची असली तरी कमी पाणी टाकलं तरी चालते. आता मी डाळ शिजायला ठेवली आहे. पाण्याला उकळी आल्यावरच मग झाकण लावायचं कुकरचं. पाण्याला उकळी आली आहे. आपण आता कुकरचं झाकण लावून घेऊया. आणि पाच ते सहा शिट्या करून घ्यायच्या, म्हणजे डाळ छान अशी मऊ शिजते. कुकर थंड होते आहे तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. मी वाटीच्या प्रमाणाने ज्या वाटीने डाळ घेतली आहे त्याच वाटीने अडीच वाट्या पीठ घेतलं आहे. आपण पीठ अडीच वाट्या घेतलं तर त्याचा गोळा व्यवस्थित होतो, म्हणून एक वाटीला अडीच वाट्या पीठ घ्यायचं. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ पण टाकून घेऊया. आणि आपण पाण्यामध्ये पाव चमचा, छोटा पाव चमचा हळद पण टाकून घेऊया. जर आपण पिठामध्ये हळद टाकली तर व्यवस्थित विरघळली जात नाही आणि कुठे लागते तर कुठे लागत नाही पिठाला, म्हणून पाण्यामध्ये हळद टाकून घ्यायची आणि पीठ मळायचं. बघा, अशा प्रकारे व्यवस्थित गोळा करून घ्यायचा. आणि पीठ मळायला पाणी किती लागलं ते पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे.
पुरणाला मऊ अशी कणिक मळायची, जास्त घट्ट मळायची नाही, नाहीतर व्यवस्थित पुरणपोळ्या होत नाही. बघू शकता किती छान असा मऊसूद गोळा झालेला आहे. आता आपण त्यावर एक कॉटनचा रुमाल वला करून टाकून द्यायचा, म्हणजे कणिक छान अशी मऊसूद राहते, घट्ट होत नाही. बघा कुकर थंड झाला आहे. आता आपण उघडून बघूया डाळ शिजली की नाही. बघू शकता किती छान अशी मऊसूद डाळ शिजलेली आहे. बघा सहा शिट्ट्यामध्ये छान अशी डाळ शिजून जाते. बघा आता आपण आमटीसाठी येळवणी चाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊया. तुम्हाला जर आमटीसाठी येळवणी काढायचं नसेल तर पाणी कमी टाकलं तरी चालेल. बघा मी एवढं येळवणी काढून ठेवलेलं आहे आणि एक चमचा डाळसुद्धा काढून घ्यायची. आता आपण कढईमध्ये डाळ टाकून घेऊया. आपण डाळ पुरण यंत्राने बारीक करणार नाही आहोत, आपण पावभाजी मॅशरने डाळ बारीक करून घ्यायची. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण पुरणपोळी रेसिपी बघणार आहोत. बघा किती झटपट डाळ बारीक होते, पूर्णपणे डाळ बारीक होते, एकही डाळ दिसत नाही. बघा अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घ्यायची डाळ. अगदी नवशिकेसुद्धा सहज करतील इतक्या सोप्या पद्धतीने आपण पुरणपोळी बनवणार आहे. बघू शकता किती वेळ लागला. बघू शकता किती छान अशी मऊ डाळ झाली आहे, एकही डाळंबी त्यामध्ये नाही दिसत आहे. जर आपण व्यवस्थित डाळ शिजवली तर अशा प्रकारे बारीक केली तरी चालते, पुरण यंत्रामध्ये बारीक करायची गरज पडत नाही. बघा ज्या वाटीने मी डाळ घेतली होती त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतला आहे. एक वाटी डाळला एक वाटी गूळ व्यवस्थित होतो आणि मंद आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे गूळ व्यवस्थित विरघळला जाईल. बघू शकता तुम्ही किती छान असं पुरण होते आहे. पुरणाला थोडं पाणी सुटते पण नंतर व्यवस्थित पुरण घट्ट होते, म्हणून मंद आचेवरच पुरण करून घ्यायचं.
बघा, मी एक चमचा वेलदोडा पूड आणि अर्धा चमचा सुंठ पावडर टाकून घेतली आहे. पुरणपोळी पचायला हलकी आणि चवीला पण अप्रतिम लागते. आणि एकसारखं हलवत राहायचं जेणेकरून कढईला पुरण चिटकणार नाही. बघा, मी लो फ्लेमवर गूळ विरघळून घेतला आणि गॅसची फ्लेम वाढवून पुरण घट्ट करून घेऊया. बघा किती छान असं घट्ट होते आहे. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे छान असं घट्ट होईल आणि कढईला लागणार नाही पुरण. बघू शकता किती छान असं पुरण झालेलं आहे. असं उलटणं उभं करायचं, खाली पडत नाही आहे, म्हणजे आपलं पुरण व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण पुरण थंड करून घेऊया. बघा किती छान असं पुरण थंड झालं आहे, मऊ पुरण झालेलं आहे. आता आपण पुरणपोळ्या करून घेऊया. बघा, आपण पुरण करत होते तोपर्यंत कणिक झाकून ठेवली होती. किती छान अशी कणिक मऊ राहिली आहे. अशा प्रकारे कणिक जर असली तर पुरणपोळ्या छान अशा मऊ होतात, म्हणून ओल्या कपड्याने कणिक झाकून ठेवायची. बघा, मी कणकेचा गोळा छोटा घेतला आहे आणि पुरणाचा गोळा मोठा घेतला आहे, तरीही आपली पुरणपोळी फुटत नाही. अगदी मऊ गुबगुबीत अशी पुरणपोळी तयार होते. बघू शकता. बघा, अशाप्रमाणे व्यवस्थित वाटीच्या आकारामध्ये कणकेच्या गोळ्याची वाटी तयार करून घ्यायची. मध्ये जाड ठेवायचं आणि आजूबाजूला पतली करायची आणि त्यामध्ये आपण पुरणाचा गोळा भरून घेऊया आणि व्यवस्थित असं करून दाबून घ्यायची, म्हणजे पुरणपोळी फुटत नाही, व्यवस्थित होते. बघू शकता किती छान असा गोळा तयार झालेला आहे. अशा प्रकारे पुरणपोळीचा गोळा तयार करून घ्यायचा आणि थोडंसं पीठ लावून घ्यायचं. पोळपाटावर अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं, म्हणजे पुरणपोळीला सगळ्या ठिकाणी पुरण भरलं जाते आणि व्यवस्थित अशी पुरणपोळी होते. बघा, हलक्या हाती अशी पुरणपोळी लाटून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित एकसारखी पुरणपोळी लाटली जाते.
बघू शकता आपली पुरणपोळी छान अशी पातळ लाटली गेली आहे. वरून पण पुरण दिसते आहे, इतकी पातळ लाटली गेली आहे, गोल गरगरीत अशी झालेली आहे. तापायला ठेवला होता तवा तापला आहे. आपण पुरणपोळी टाकून घेऊया. एक साईडनं पुरणपोळी झालेली आहे. आता आपण पुरणपोळीला परतवून घेऊया. बघा एक साईड छान अशी झालेली आहे. बघू शकता किती छान अशी टम्म फुगलेली पुरणपोळी आहे. आपण तूप लावून घेऊया. तुम्ही तेल लावलं तरी चालेल, मी तूप लावून घेते आहे. या साईडनं पण आपण तूप लावून घेऊया. बघा किती छान अशी टम्म फुगता पुरणपोळ्या. बघू शकता आपलं कणिक किंवा पुरण उरलेलं नाही आहे. मी एक वाटी डाळीला अडीच वाट्या पीठ घेतलं होतं. आपलं प्रमाण कधीही चुकत नाही. तुम्ही जर ह्याच प्रमाणामध्ये पुरणपोळी केली तर तुमचीही पुरणपोळी चुकणार नाही, व्यवस्थित प्रमाण होईल. म्हणून याच प्रमाणामध्ये तुम्ही पण पुरणपोळी करून बघायची, नक्की जमेल. बघू शकता आपल्या पुरणपोळ्या तयार आहे. किती छान अशा मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या झालेल्या आहे. तुम्हाला जर पुरणपोळीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.